श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. माला कमंडलूर्धकर पद्मयुग्मे मध्यस्थपाणियुगले डमरू त्रिशूले यस्य स्तौर्धकर्यो शुभशंखचक्रे वंदे तमत्रिवरदं भुजषट्कयुक्तम्. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1321व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण दशमी, गुरुवार, दिनांक 7 डिसेंबर 2023. उपदेशामृत संग्रह भाग 4 या ग्रंथातील परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील अमृतकणांच्या कालच्या भागातील भक्तांनी विचारलेल्या प्रश्नांचा खुलासा करताना परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, कौरवांनी पांडवांशी केलेले वैर त्यांचे अंगलट आले व कौरवांचा नाश झाला. रामायणामध्ये रावणाने रामाचा विरोध केला, त्यांच्याशी वैर केले, रावणाचा नाश झाला. इतका मोठा पराक्रमी दैत्य राजा कंस याने श्रीकृष्णाशी वैर केले, कंसाचा नाश झाला. आपला वैदिक धर्म हा परमेश्वराने स्थापन केलेला आहे. त्यामध्ये कधीही कोणाचा विरोध करा अशी शिकवण नाही. उलट इतर धर्म, पंथ वगैरेंना सामावून घेण्याची विशालता यामध्ये आहे. आपल्या धर्मामध्ये प्रत्येकाला स्वतःची वैयक्तिक उन्नती करण्याची समान संधी दिलेली आहे. आत्मिक उन्नती कशी होऊ शकेल, जीवनात परमोच्च आध्यात्मिक आनंद कसा प्राप्त होऊ शकेल याची माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला स्वतःची प्रगती करायची असेल तर कधीही कोणाशी वैर करू नका. स्वउन्नती कशी साधता येईल हे बघा व त्याप्रमाणे वागा. तुमची उन्नती निश्चित होईल. वैर हे भारतभूमीला मान्य नाही, ते लक्षात ठेवा. हे बारकावे सामान्य लोकांचे लक्षात येत नाहीत. पुढील प्रश्न आहे, मी देवाचे इतके करतो तरी देवांची कृपा होत नाही. कृपया आपण लक्ष टाका, माझ्यावर अवकृपा का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की देव कधीच कोणावर रागवत नाही किंवा अवकृपा करीत नाही. एका ठराविक पातळीपर्यंत तुमची सेवा तिथे रुजू व्हावी लागते, म्हणजे कृपा आपोआप होते. तेथे कोणाला सांगावे लागत नाही किंवा येथे कोणाचा वशिला चालत नाही. देणारे समर्थ आहेत, ते कृपा करताना अनंत हस्ते देतात. म्हणूनच म्हटले आहे, अनंत हस्ते देतावराने किती घेशील दो कराने, अशी आपली स्थिती होते. पुण्याच्या एका भक्ताने विनंती केली की आपण कृपा करा. मी लक्ष टाकले, त्याची उन्नती होऊ लागली. नोकरीमध्ये वरची जागा मिळाली, राहायला चांगली जागा मिळाली, 3 मुलं झाली, पगार रुपये 2000 झाला, व्यवस्थित संसार चालला. तरी त्या भक्ताची कुरकुर असायची की आपण कृपा करीत नाही. हा काय प्रकार आहे हे माझ्या लक्षात येईना. याच्यावर कृपा करायचे म्हणजे काय करायचे? एकदा यांचे ऑफिसमधील एक भक्त दर्शनाला आला. त्याला विचारले की तुमचे साहेबांचे कसे चालले आहे? त्यांना पुरेसा पगार मिळत नाही का? तुम्हासारख्या सामान्य लोकांना पैसा पुरतो, तुमच्यापेक्षा जास्त पगार घेणाऱ्या व्यक्तीला पगार का पुरत नाही? त्याने खुलासा केला की पैसा कसा पुरणार? या साहेबांना एक वाईट खोड आहे. त्या साहेबांना एकदम श्रीमंत बनण्याची हौस आहे, म्हणून दर महिन्याला रुपये 500-600चे लॉटरी तिकीट घेतो. तर ह्या महिन्याला मोठे बक्षीस लागले नाही तर पुढच्या महिन्यात अजून जास्त प्रमाणात लॉटरीचे तिकीट घेतो. कोणतेही अधिक श्रम न करता एकदम श्रीमंत बनण्याचे वेड हे एक प्रकारचे व्यसनच आहे आणि कोणतेही व्यसन हे वाईटच. मग पगार कसा पुरणार? नंतर पुढच्या महिन्याला हा भक्त बायकोसोबत दर्शनाला आला व पुन्हा पहिलेच रडगाणे सुरू केले. बायकोसमोरच त्याला फैलावर घेतला व चांगली कान उघाडणी केली. त्याची अपेक्षा कृपा करा म्हणजे एखाद्या लॉटरीचे पहिल्या नंबरचे बक्षीस लागू द्या अशी असावी. या व्यक्तीला आपल्या कृपेचा अर्थ समजला नाही. नंतर त्याने यायचे बंद केले. पुढे त्याची आर्थिक परिस्थिती इतकी बिघडली की त्याचे बायकोला घरगुती जेवणाची खाणावळ उघडावी लागली. पुढील प्रश्न आहे, रंगरंगोटी केलेल्या सर्व जागा चांगल्या दिसतात, परंतु जागा चांगली किंवा वाईट हे कसे ठरवावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की यासाठी आपल्या सहवासात राहणाऱ्या पशुपक्ष्यांना जी उपजत देणगी दिलेली असते याचा उपयोग करावा लागतो. ज्या जागा पक्ष्यांना सुरक्षित वाटतात ते तेथेच जातात व रात्रीचा मुक्कामही करतात. पक्षी कितीही लहान असला तरी तो एक जीव आहे, त्याला देखील ज्ञान आहे, त्याला भय, प्रेम, सुरक्षितता सर्व कळते, परंतु बोलता येत नाही, कारण त्यांना वाचा नाही. म्हणून ते स्वतःच्या भावना त्यांचे भाषेत ओरडून व्यक्त करतात.
पशुपक्षाला असलेली ही उपजत देणगी पूर्वजांच्या लक्षात आली म्हणून त्यांनी घरात पोपट पाळण्यास सांगितलेले आहे. ज्यांना भुताटकीचा त्रास होतो त्याने काळ्या घोंगडीवर झोपावे. काळी घोंगडी दिसायला साधी आहे, परंतु उपयोग फार आहे. काळे मांजर, काळे कुत्रे व काळ्या घोंगडीच्या धाकाने वाईट शक्ती घरात प्रवेश करीत नाहीत. पुष्कळ लोक संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात संपूर्ण अंधार करून जातात. हे सर्वस्वी चूक आहे. घरामध्ये थोडासा प्रकाश ठेवायलाच पाहिजे. मोठा बल्ब परवडत नसेल तर झिरोचा बल्ब लावून ठेवा, परंतु घरामध्ये व बाहेर अंगणात प्रकाश ठेवावा. प्रकाश किंवा तेज हे ईश्वराचे स्वरूप आहे, म्हणून वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. म्हणून पूर्वजांनी घरामध्ये देवघरात अखंड तुपाचा दिवा ठेवण्याची पद्धत अंमलात आणलेली आहे. ज्या घरामध्ये लोकांना मनातून भीती वाटते अशा लोकांना आम्ही पोपट किंवा मैना पाळायला सांगतो. त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करीत नाहीत. काळे मांजर, काळे कुत्रे किंवा संपूर्ण एका रंगाची गाय जेथे असेल तेथे कोणतीही करणी, भानामती किंवा पिशाच प्रवेश करू शकत नाही. पशूंना चार पाय असतात व ते चारही पाय जमिनीवर टेकलेले असतात. त्यामुळे जमिनीतील कंपनांद्वारे काही गोष्टी त्यांना अगोदर कळतात. भूकंप घडण्याअगोदर 2-4 तास अगोदर प्राण्यांना कळते व ते आरडाओरड सुरू करतात. जर कुत्रे व गाय बांधलेली असेल तर दावे तोडून पळतात. पुष्कळ वेळेला दिवसा किंवा रात्री कुत्रे रडते. आपण ह्या गोष्टीला अपशकून मानतो व कुत्र्याला हाकलतो, हे योग्य नाही. कारण त्यांनी काहीतरी अमंगल पाहिलेले असते व ते त्याचा सामना करू शकत नाहीत म्हणून ते रडत असते. काही वेळेला पुढे घडणाऱ्या अशुभ घटना त्यांना अगोदर कळतात म्हणून ते रडतात. त्यांना बोलता येत नाही, त्यांना कळलेली गोष्ट त्यांच्या भाषेत ते सांगण्याचा प्रयत्न करतात. या घटनेपासून जर आपण सावधगिरी म्हणून काही उपाययोजना केली नाही तर ज्या घरात 2-3 महिन्यानंतर काहीतरी अशुभ घडण्याचे लक्षात येते. संपूर्ण काळे कुत्रे, मांजर किंवा कोणत्याही एका रंगाची गाय सहसा मिळत नाही. जर मिळाले तर त्यांना अवश्य पाळावे व आपल्या राहत्या घरी ठेवावे. म्हणजे त्यांना जी नैसर्गिक देणगी मिळालेली आहे त्याचा आपल्याला उपयोग होतो. प्राण्यांना वाचा नसल्यामुळे ते गुण दिलेले आहेत, हे परमेश्वरी सूत्र आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.